त्यावेळेला मैदानी व मर्दानी खेळ लोकांना दाखवण्यासाठी तरुण वर्ग त्यावेळेचा आणि विशेषतः सुशिक्षित नसलेला हा बाबासाहेबावर असलेलं प्रेम, आदर, निष्ठा तो मिरवणुकीमध्ये व्यक्त करून दाखवत होता. आणि हजारो लोक पहाटे तीन चार वाजले तरी रस्त्याच्या कडेला मिरवणूक बघण्यासाठी थांबत होते. आता ह्या कंटेनरमुळं मेकॅनिकी चौकापासून रोड बंद झाल्यामुळे लोक थांबत नाही. तर साहेब, मागे चौक, बाडीवेस आणि त्याच्यामुळे रात्री बायका सुद्धा बघत बसायचे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे त्यांच्या हयातीत निघाली असा एक किस्सा आहे.
सत्य आहे, सत्य आहे की सोलापूरची जे काय बाबासाहेब आले चावडीवर भाषण करा, बोलता बोलता बाबासाहेब तोंड, अरे आज माझा जन्मदिवस आहे, वाढदिवस, ही उठली की सभा हार आणायचा, ही कशाची आहे, हे सत्य आहे. आणि तेव्हापासून ही बाबासाहेबांच्या हयातीतली मिरवणूक सुरू झाली. हयात असताना
कशी कशी होती जयंती आपण पाहिली?
आम्ही पाहिलेली फक्त फोटोला हार घालून प्रस्थान करणे ही जयंती होती. आता डेकोरेशन करून लोक भांबावून चालले. आता कालचं उदाहरण घ्या की माता रमाईची एवढी मोठी मिरवणूक कुठेच निघाली नाही सोलापूर शहरात निघाली. आणि एवढी शिस्तबद्ध, एवढं डेकोरेशन. काल आयुक्तांनी किती वेळा बोला या विषयावर, पोलीस आयुक्त जरूर कौतुक केला काय.
कशी अभिप्रेत जयंती असावी असं वाटतं?
ही जयंती बाबासाहेबांच्या विचाराला प्राधान्य देऊन बाबासाहेबांच्या हातून जे काही राहिलेलं असेल समाजासाठी करणं, त्याच्या उद्धारासाठी, त्याच्या विकासासाठी, त्याच्या कुटुंबासाठी आणि देशासाठी. बाबासाहेबांना शेवटी सगळं देश मोठा आहे म्हणले, समाजाला बाबासाहेबांनी नाकारलं नाही, तर समाज वगैरे ही बाब वेगळी, देश सगळ्यात मोठा आहे, हे बाबासाहेबांनी हा आम्हाला कळत नाही. बाबू कोणतं काय आणि भारताचा.
बाबासाहेबांच्या आठवणी जे सोलापूरशी निगडीत आहे अशा स्थळांचा उल्लेख करावा, काय सांगावं या ठिकाणी बाबासाहेबांच्या काय आठवणी आहेत?
आता या बाबासाहेब त्या पिरियडमध्ये, आता एक उदाहरण तुम्हाला मी मागं बोललो होतो, इथे येत असताना इथल्या मातंग समाजाने झकमारी केली होती. तो प्रसंग आम्ही विसरू शकत नाही, कारण आपण पाहिलेला आहे. तसं या याच्यात बाबांना धावत्या भेटी लई दिली. आता उदाहरणार्थ बार्शीचं उदाहरण घे. बाबासाहेब याला मला बार्शीला आले की गेले आपले कार्यकर्त्यांच्या स्वतःची घरं चांगली होती, बाबासाहेबांना नेऊन चहा पाणी करणे, त्यातला आप्पा रेखीले जुना कार्यक्रम आणि जिल्ह्यामध्ये मागे कुठेही कार्यक्रम मिटिंग राहू द्या, तो आप्पा रेखिले आणि उपळायचं हे काय आपलं नाव, हे लोक वयस्कर मेले बिचारले प्रत्येक कार्यक्रमाला आप्पा रेखिले आणि आमचा उपळायचं. हे दोन वयस्कर म्हातारे गोळा, म्हणजे फेटा कोट पांढरं होतं, पांढरा कोट वाळून ड्रेस घालून हजर. मी अजून आलो नाही तर माझ्या अगोदर आहे. आणि एवढे निष्ठावान लोक होते साहेब, अभिमान वाटत. आता काय आज देखाव पण आहे सगळा.
बाबा बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी आहेत सोलापूर, त्याविषयी काय?
हो हो. ही बाबासाहेबची अस्थी ही आपल्याच कार्यकर्त्याने, आज जरी तो वेगळ्या जातीचा असेल, त्या जातीचं आम्हाला घेणं देणं नाही, पण तो बाबासाहेबांच्या चळवळीशी शेवटपर्यंत एकनिष्ठ राहिला आणि त्याचं सगळं श्रेय भैयासाहेबांनी त्याला दिला आणि ते असल्याने. आज म्हणतात ना, मी केली, मी करायला लागले, मी अशी विहार बांधले, किती टक्केवारी खाल्ली मी सांगत नाही. पण महापालिकेने एवढा मोठा खर्च केला, त्यात तुमची किती भागीदारी आहे ती सांगा ना. आता ती उदाहरण घ्या, उद्यान किती वर्ष झालं पुतळा हलवला जाग्यावर बाबासाहेबांचा, का बसवलं? कारण शांतता कमिटीच्या मीटिंग मध्ये विषय निघाला तो. म्हणजे असे प्रश्न आहेत, त्याच्याकडे लक्ष नाही. माझा कुठं आहे हे बघायचं प्रवृत्ती कार्यकर्त्यात फार वाढली, त्याच्यामुळे चळवळीला गती.
बुद्धविहाराचे आता प्रचंड ज्वलंत.
आज बुद्धविहार ग्रामीण भागात देखील आहे. उदाहरणार्थ मोहोळ तालुक्यातलं सिकंदर टाकळीला एका गरीब बहीण आपली स्वतःची जमीन दोन एकर फुकट बत्तीस फूट उंचीचा अशोक स्तंभ उभा केला. आता त्या आमदार तो आता आपलाच आहे, अरे मोहोळचा निवडून आले, त्याने वीस कोटीची लगेच आमदार निधीतून बुद्धविहार बांधायला गेले. असे लोक प्रेरणा घेऊन निघाली तर चळवळ कशाला बंद होती? पुढे चळवळ गतिमान होईल.
साहेब, चळवळ चळवळ म्हणतो, नेमकी चळवळ चळवळ म्हणजे काय?
समाजाचे, समाजातल्या लोकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी जर तुम्ही एकत्रित येऊन त्याचा अभ्यास करून जर आंदोलन केली, सरकारला जाणीव करून दिली, त्यालाच आपण चळवळ म्हणतो. नुसतं वाचलून बोललो म्हणजे चळवळ नाही. तुम्हाला उचलून लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांसाठी झटलं पाहिजे, लोकांसाठी आंदोलन केलं पाहिजे. वेळ प्रसंगी ह्या सगळ्या आता मी म्हणलं आमच्यासारखी चळवळ म्हणजे मार कोणी खाल्ला हा, त्याच्यामुळे चळवळ टिकली.
वयात
हा हा चौऱ्याऐंशी हम्म तीन मार्च चौऱ्याऐंशी.
आपल्या हयातीतील लोक कोणी आहेत सध्या?
आता कार्यकर्ते नाही, लोक बाकीचे आहेत, ज्याचा काही समाजाला घराला की समाजाला काय असे आहेत काही, पण ते उगं आम्ही चळवळ बाबासाहेब आलो, आम्ही आहोत, आम्ही बाबासाहेब चळवळ म्हणायचं नसतं हो. पण एक नाही पैसे सहभागी असे काही नालायक लोक
जयंतीच्या अनुषंगाने आजच्या तरुणाई काय संदेश?
हा मी एकच सांगेन, नाचा बागडा जयघोष करा, तर हेच प्रकार करून समाजाचे चित्र इतरासमोर मांडू नका आणि बाबासाहेबांच्या विचाराची प्रेरणा घेऊन या चळवळीला गती कशी येईल त्या दृष्टीने पाऊल खुणा करून निघा, हे आमची अपेक्षा. जय भीम म्हणलं नाचणं म्हणजे जयंती झाली हा भाग. आनंद कुणीही साजरा करतील होय, पण त्याला मर्यादा असावी. हा, मर्यादा नसेल तर मग काय, मग मग ती येड्याच्या तुमच्यात काय फरक आहे? या बाबासाहेब आंबेडकर साहेब एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व आंबेडकर अनुयायांना, माता भगिनींना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.